हो, भाकरी हवी आहे की ओनली भात आणि अख्खा मसूर? आहारामध्ये जास्तीत जास्त पालक असायला हवा म्हणून मी पालकच्या वेगवेगळ्या भाज्या करत असते. त्यामधलीच ही एक भाजी, बेसन लावलेला सुखा पालक. तर आज टिफिनसाठी मी सकाळी सकाळी हा पालक बनवते आहे. बेसन तेलामध्ये छान परतवून घेणार. खरपूस असं भाजल्यानंतर छान अशी भाजीला चव येते आणि कांदा टोमॅटोची नॉर्मल आपण जशी फोडणी करतो तशी फोडणी देऊन पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून त्यामध्ये हा असा परतवून घ्यायचा. जो काही आतला मसाला असतो म्हणजे कांदा टोमॅटोचा, तो लागू नये कढईला म्हणून थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालतं. त्यामध्ये मीठ, गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकून ही छान अशी भाजी परतवून घेतली की मग त्यामध्ये वरून हे भाजलेलं बेसन ॲड करणार आहे. अशा प्रकारे आपण मेथीची सुद्धा भाजी टिफिनसाठी बनवू शकतो आणि शिमला मिरचीसुद्धा. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मी अगदी छान मस्त मजेत आहे. तर जी काही मी पालक बनवून ठेवली आहे ना बेसन घालून, त्याच भाजीला वरून अशी थोडीशी फोडणी द्यायची. खमंग अशी जिरे, मोहरी आणि हिंग टाकलेली आणि वरून लसूण चिरून टाकलेली फोडणी मस्त लागते भाजीला. करून बघा जर का तुम्ही कधी अशी भाजी ट्राय केली नसेल पालकची तर. कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली ना, आमच्याकडे तर झाली बुवा, खूप थंडी आहे. पहाटे आता वॉकला जाणं नाही होते, पण हां, मी एक्सरसाइज बंद नाही केलेला बरं का, एक्सरसाइज करणार आहे. पुढे तुम्हाला दिसेलच व्लॉगमध्ये. मी संध्याकाळच्या वेळेला 1 तास फुल वर्कआउट आज करणार आहे आणि आहो आज घरी आहेत. ब्रेकफास्टमध्ये मी बनवते आहे साबुदाणा खिचडी. कोणाचाही उपवास नसतो मग साबुदाणा खिचडी बनत नाही, म्हणून अगदी पर्पजफुली ही अशी ब्रेकफास्टमध्ये कधीतरी बनवायची. रोज रोज ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं हा खरंच खूप मोठा प्रश्न असतो. तर एक दिवस कधीतरी महिन्यातून ही अशी साबुदाणा खिचडी जी आम्हा सर्वांनाच आवडते. सध्या थंडीचे दिवस आहेत म्हणून मी दही देणार नाही आहे प्रितिशला, अदरवाईज आम्ही सगळे सकाळी साबुदाणा खिचडी आणि दही असा ब्रेकफास्ट छान एन्जॉय करतो. प्रीती स्कूलमध्ये गेल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून छान निवांत असा ब्रेकफास्ट केला. मी सगळा स्वयंपाक करून घेतला, मग अंघोळ केली. आज मला केसही धुवायचे होते आणि खरंच मैत्रिणींनो, बी ब्लंटचा हा डीप बरगंडी कलर मला खरंच परफेक्ट सूट झाला आहे. आता संध्याकाळचे 5:15 होत आहेत आणि आजचा राहिलेला एक्सरसाइज मी इथे करायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला ही मी जी पॅन्ट घातली होती ना, ती खूपच लूज लूज होत होती आणि खाली खाली सरकत होती, म्हणून मी ती चेंज केली. माझ्या ॲक्च्युली एक्सरसाइजचे जे काही सेट आहेत ना, त्यामधले काही फेवरेट जे आहेत ना, तेच मी सतत यूज करते.
आज फुल वर्कआउट मी करणार होते. सुरुवात वॉर्मअपनी केली, त्यानंतर सूर्यनमस्कारचे 2 सेट कंप्लीट केले, 12-12 सूर्यनमस्कारचे. अजून मी 2च सेटवरती आहे. जसजशी पुढे जाईन तसतसं मी अपडेट करत राहीन, पण सध्या तरी माझ्याकडून 2च सेट होत आहेत. त्यानंतर मी आज स्क्वॅट्स मारायचे ठरवले होते आणि क्रंचेससुद्धा. तर बघू शकता, हे मी अगदी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, त्यामुळं असं दिसतंय, बट मी हे स्लोली नाही दाखवू शकत कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. क्रंचेसचे मी 2 प्रकार केले, स्वतःला जमतील तसे, आणि नंतर प्रितिशला बोलवून माझ्या पंजांवरती त्याला पाय ठेवून उभं राहायला सांगितलं आणि तसेसुद्धा क्रंचेस केले. त्याला देखील आश्चर्य वाटत होतं की ही मम्मीचा स्टॅमिना खूपच आहे, ही खूपच क्रंचेस मारतीये. तो मला बस कर बस कर बोलत होता की नंतर कंबर दुखेल तुझी. हेवी वर्कआउट झाला की मग नंतर काही आसनं करायची, म्हणजे बॉडी अगदी रिलॅक्स होते आणि सगळ्यात शेवटी मस्त शवासन करायचं. आज फुल 1 तास असा हा माझा हेवी वर्कआउट होता आणि इतकं छान वाटतं वर्कआउट केल्यानंतर. खरंच हॅप्पी हॉर्मोन्स खूप छान जागृत होतात शरीरामधले. आज वर्कआउट करताना जरा जास्तच मजा आली, कारण मी कुमार सानू यांची 90च्या काळातील छान हिंदी सॉंग्स लावले होते. कधी वर्कआउट झाला कळलंसुद्धा नाही. आणि हो, उद्या माझी थायरॉईडची टेस्ट असणार आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी मी डॉक्टरांच्याकडे गेले होते. त्यांनी माझा थायरॉनमचा डोस वाढवला आहे आणि 1 महिन्यात लगेच मला बोलावलं होतं फॉलोअपसाठी आणि आता मी 2 महिन्यांनी निघाली आहे. त्याचं झालं असं की मधल्या पिरियडमध्ये मी विसरले की मला महिन्यातच जायचं आहे, कारण मी नेहमी 6 महिन्यातून एकदा जात असते. रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं याचं प्लॅनिंग मी दुपारीच करून ठेवलं आहे. अख्खा मसूर भिजत ठेवला आहे, कारण खूप दिवस झालं तो बनवला नव्हता आणि अगदी पटकन बनतो, कमी वेळेत अगदी टेस्टी बनतो स्वयंपाक. कराड किंवा इस्लामपूर या साईडला जसा अख्खा मसूर बनवतात अगदी तसा साग्रसंगीत मी बनवणार नाही आहे, पण मी ज्या पद्धतीनं बनवते, अगदी शॉर्टकट पद्धत आहे माझी, त्या पद्धतीनं सुद्धा अख्खा मसूर अगदी टेस्टी लागतो. पुण्यात आल्यानंतर मला पहिल्यांदा असं समजलं की जे लोक माळकरी आहेत, म्हणजेच वारकरी लोक ज्यांनी गळ्यात तुळशीची माळ घातलेली आहे, हे असे लोक मसूरची भाजी खात नाहीत आणि ते मसूरला नॉनव्हेजप्रमाणे समजतात. या पाठीमागं काय लॉजिक असावं हे आज तागायत मला समजलेलं नाही. पण ती मैत्रीण स्वतः माळकरी होती आणि ती स्वतः देखील खात नव्हती आणि ती तिच्या बाकीच्या सगळ्या माळकऱ्यांबद्दल मला सांगायची. हे मला आजपर्यंत बिलीव्ह झालेलं नाही आहे, म्हणजे पटतच नाही आहे की या पाठीमागं काय लॉजिक असावं. तुम्हाला कोणाला माहिती असेल मैत्रिणींनो तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा.
माझा व्यायाम झाला तरी आहोंचा अजून अभ्यास चालूच आहे. एवढा कोणी अभ्यास करतं का? व्यायाम म्हणणार होते मी. हां, एवढा अभ्यास करायचा असतो का? बस झालं ना यार.
एवढं संपलं.
मस्त गाणी लावून झालाय माझा. आज जरा खतरनाकच व्यायाम केलाय मी. बरोबर 1 तास व्यायाम केलाय. हा,
गुड.
चला दिवे लागण्याची वेळ आहे. दिवे लावून आज मी स्वयंपाकात बनवणार आहे अख्खा मसूर. अहो भाकरी हवी आहे की ओनली भात आणि अख्खा मसूर?
भात चालेल काय मला?
नाही नाही, असं काही नाही, करते ना भाकरी पण करते. करू का?
भाकरी कर मग.
ठीक आहे.
जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, ज्या आता खूप छान माझ्याशी कनेक्ट झालेल्या आहेत, अशा आपल्या मैत्रिणी खूप दिवसांपासून रिक्वेस्ट करतायत की ताई तू तुझी लव्ह स्टोरी शेअर कर, का नाही करत आहे? अगदी लिटरली आतुरतेने वाट पाहतायत आणि आम्ही दोघंही अगदी एक्सायटेड आहोत स्टोरी शेअर करण्यासाठी. बट झालं असं की लास्ट टाईम जेव्हा आम्ही या स्टोरीबद्दल आमच्या दोघांचं डिस्कशन होत होतं तेव्हा माझ्या सासूबाई इकडेच होत्या आणि त्यांनी ते ऐकलं होतं. तर त्या सहज बोलल्या की नाही, नका करू तुम्ही शेअर, सगळंच कशाला तुम्ही सोशल मीडियावरती शेअर करताय. मग हे असं ऐकल्यानंतर ना खरं सांगते माझा मूड खूप खराब झाला आणि अगदी ना असं मी कोणाचं ऐकणारी तर नाही आहे, मला इतकासा फरक नाही पडत, मला जे करायचं असतं ते मी करते, फक्त ते योग्य आहे का आणि माझ्या आहोंची संमती आहे का त्या गोष्टीला, हे माझ्यासाठी खूप खूप मॅटर करतं. पण आहोंचा या बाबतीत मला फुल सपोर्ट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काय हरकत आहे शेअर करायला आणि आपल्या स्टोरीमधून खूप काही घेण्यासारखं आहे इतरांना, तर लवकरच मी शेअर करेन, पण थोडासा वेळ द्या मैत्रिणींनो. असो, चला एक छान असा फेस पॅक बनवते आणि आज तो तुमच्यासोबत शेअरही करते मी. असा मी अधूनमधून बनवत असते, आठवड्यातून ॲटलिस्ट 2 वेळा तरी लावत असते, आपले घरातील किचनमधील आयटम्स घेऊन. बेसनचं पीठ, दही आणि हळद. हळदसुद्धा घरची आहे बरं का, आईनं दिली आहे मला गावाकडून. आणि ही एक EVN 400 नावाची टॅबलेट असते, व्हिटॅमिन ईची टॅबलेट, सगळ्या जणींना ही माहिती असणार आहे. तर ही यामध्ये मी छान अशी मिक्स करून घेणार, फेटून घेणार हे आणि मग लावणार आहे. दही हे फ्रीजमधलं होतं, अगदी थंड मस्त वाटत होतं चेहऱ्यावरती.
आहा हा, गार वाटतं रे.
आणि थोडासा पॅक मी जास्त बनवला कारण आज आहो घरी आहेत, तर त्यांना मी विचारलं की तुम्ही लावणार आहात का, तर ते हा बोलले. म्हटलं चला त्यांच्यासाठीही बनवूया. आणि कधी कधी प्रीतीसुद्धा लावत असतो. आहो कधी अशी स्वतःची काळजी नाहीत घेत, मीच कधीतरी हट्ट करून हे असं काहीतरी त्यांच्या चेहऱ्याला लावत असते.
<laughs> मोबाईल ओपन करताना ना मोबाईल माझा फेस घेत नाहीये, एवढा फरक पडतो.
मग.
<laughs> एक गोलूमोलू भूत आहे, एक असं लुकडं सुकडं भूत आहे. <laughs> डबल चिन कमी झाली माझी?
झाली.
झाली ना थोडीशी.
आता असाच फेस पॅक चेहऱ्याला ठेवूनच मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. एक 15 मिनिटात भाजीला फोडणी देऊन होईल आणि तोपर्यंत हा फेस पॅक सुकेलसुद्धा. तर 2-3 तास जरी अख्खा मसूर भिजवला पाण्यामध्ये भाजी अगोदर तरी चालतो. तर मी दुपारी भिजत ठेवला होता आणि कुकरमध्येच मी डायरेक्ट फोडणी घातली. जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता बेसिक फोडणी तयार करून त्यामध्ये अख्खा मसूर टाकला आणि लाल तिखट, गरम मसाला किंवा किचन किंग मसाला हे सारं टाकून आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचे. जशी कन्सिस्टन्सी हवी तशी ठेवायची आहे. कराड साईडला जो अख्खा मसूर बनवला जातो तो कुकरमध्ये बनवला जात नाही, तर तो वरती टोपात शिजवला जातो. आणि हो, त्यामध्ये टोमॅटोसुद्धा वापरला जात नाही. खूप सारा कांदा वापरला जातो आणि त्या भाजीमध्ये सोडासुद्धा वापरतात. मी शक्यतो सोडा जास्त घालत नाही, प्रेफर करत नाही. जिथे गरज असते तिथेच फक्त सोडा वापरते. आणि आज तशीही मी ही मसूरची भाजी अगदी शॉर्टकटमध्ये बनणारी दाखवली आहे. तर एका साईडला माझा भात बनवून झाला आहे, आता भाजीलासुद्धा फोडणी देऊन झाली आहे. मस्त आता फेस पॅक धुवायचा आणि मग 2-3 भाकरी करून घ्यायच्या. सकाळची जर एखादी दुसरी चपाती शिल्लक असेल तर 2 भाकरी करायच्या, नसतील तर 4 भाकरी करायच्या. हे असं समीकरण आमचं स्वयंपाकाचं अगदी ठरलेलं असतं. आज मी सॅलडची सुद्धा तयारी केली होती. सॅलड हे शक्यतो आम्ही दुपारी खातो. दुपारी नाहीच खाणं झालं माझं तर मात्र मी आवर्जून रात्रीच्या जेवणामध्ये सॅलड घेते, म्हणजे जेणेकरून फायबर जातं पोटामध्ये आणि पोट साफ व्हायला मदत होते. तर मैत्रिणींनो, बघू शकता की मी चेहरा धुवून आली आहे. मस्त वाटतो हा फेस पॅक, ट्राय करा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.